आपण पाहतोय की अल्पप्राणापासून महाप्राण कसा तयार होत असतो ते. तर या लाईनमध्ये अल्पप्राण आहेत आणि या ठिकाणी महाप्राण आहेत, पण बनण्याची प्रोसेस कशी आहे तर क मध्ये ह मिक्स केल्यानंतर ख तयार होत असतो, च मध्ये ह मिक्स केल्यानंतर छ तयार होत असतो, ट मध्ये ह मिक्स केल्यानंतर ठ तयार होत असतं, त मध्ये ह मिक्स केल्यानंतर थ हा महाप्राण तयार होत असतो, तर प मध्ये ह मिक्स केल्यानंतर फ हा महाप्राण तयार होत असतो. म्हणजेच अशा अल्पप्राणापासून महाप्राण बनण्यासाठी त्यामध्ये ह हे महाप्राण मिक्स करावे लागते. अशा अल्पप्राणापासून महाप्राण बनण्याची ही प्रोसेस होत असते. तसेच यामध्ये हे अल्पप्राण आहेत आणि अशा अल्पप्राणांमध्ये जेव्हा आपण महाप्राण बनवू तर त्यापासून कोणते महाप्राण वर्ण बनणार आहे, जर तुमच्या लक्षात येत असेल तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि या टॉपिकविषयी अधिक माहिती मिळवायची असेल तर नक्की आपल्या चॅनलच्या प्लेलिस्ट नक्की आपल्या चॅनलला भेट द्या. आपल्या चॅनलचं नाव आहे Spotlight Marathi two point zero.